मिरजेत ग्रीन बेज तर्फे ऑल इंडिया ओपन स्नूकर टूर्नामेंटचे स्पर्धेचं आयोजन, देशातील नामांकित खेळाडूंचा सहभाग, 11 मार्च ते 18 मार्च स्पर्धा, स्नूकर प्रेमींना उपस्थित राहण्याचं आयोजकांचं आवाहन. युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी अमित गुणानी यांच्या स्मरणार्थ ऑल इंडिया ओपन स्नूकर टूर्नामेंटचं आयोजन मिरज SANGLI रस्ता भरती हॉस्पिटलजवळ ग्रीन बेज स्नूकर अकॅडमी येथे करण्यात आलं आहे. दिनांक 11 मार्च ते 18 मार्च या कालावधीत ही स्पर्धा होणार असून देशातील 160 नामांकित स्नूकर खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलेला आहे. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस 1 लाख रुपये, दुसरं बक्षीस 50,000, या व्यतिरिक्त अन्य प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच भव्य ओपन स्नूकर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशातील नामांकित खेळाडूंचा सहभाग या स्पर्धेत असल्याने स्नूकर प्रेमींनी त्याचा लाभ घ्यावा असं आयोजक रणजित कचरे यांनी आवाहन केलेलं आहे.
आपण ग्रीन बेज स्नूकर अकॅडमी आणि कॅफे इथे प्रथमच देशस्तरीय स्पर्धा घेत आहे. त्याचा उद्देश असा आहे की आपल्या ह्या भागात पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच नॅशनल खेळाडू होते, जसे की आदित्य मेहता, कमल चावला, हे ह्यापूर्वी हे खेळाडू ह्या आधी कधीच इकडे आले नव्हते, ह्या भागातही आले नव्हते. आणि एक आपल्या पश्चिम महाराष्ट्राला एक ते लोक आल्यामुळे की इथले नवीन जे खेळाडू आहेत त्यांना एक चांगलं त्यांचं हे भेटावं, मार्गदर्शन भेटावं, त्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आमचे मित्र स्वर्गीय श्री अमित गुणानी यांच्या स्मरणार्थ ही आम्ही दरवर्षी टुर्नामेंट घेतो, पण पहिल्यांदाच असं ह्या वर्षी इतकं उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला त्या ह्या आमच्या स्पर्धेला की देशातील नामांकित असे आदित्य मेहता, कमल चावला, लक्ष्मण रावत हे इंडिया रँकिंगचे जवळजवळ 1, 2, 3चे जे रँकिंगचे प्लेअर आहेत ते आपल्याकडे आलेले आहेत. आणि देशातून जवळजवळ आपल्याकडं 160 खेळाडू भाग घेत आहेत. आपल्याकडे बघा जवळजवळ आपण 3 लाख रुपये ह्या स्पर्धेमार्फत असं वाटप करत आहेत. पहिलं बक्षीस जे आहे ते 1 लाख रुपयाचं आहे, दुसरं जे आहे ते 50,000 रुपयाचं आहे आणि तिसरं जे आहे ते तिसरं चौथं जे आहे ते 25-25 हजाराचं आहे. तर मला इकडच्या पश्चिम महाराष्ट्रात लोकांना किंवा SANGLI, कोल्हापूर, सातारा, कराड या जे स्नूकर जे खेळण्याची इच्छा आहे लोकांना किंवा जे आता बिगिनर्स म्हणजे जे चालू केले जस्ट खेळायला, त्यांना एक आव्हान आहे की त्यांनी येऊन ह्या स्पर्धेत सहभाग घ्यावा, बघावं की कसे नॅशनल खेळाडू कसे खेळतात, काय करतात आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.